अहो काही चालता मग बाहेर? हा आता तुम्ही त्या दिवशी म्हणत होते ना का बा आता आपण जाऊ एक दोन दिवसानं, तर काही चालता म्हटलं बाहेर आता?
आता काय बाहेर जावं लागते? हा मागच्याच तर हप्त्यात आलो आपण घुमून. मागच्याच तर गुरुवारी गेलती ना तू पारडसिंग्याले, हा बाई बरोबर. मग आता आता काय नाही, दर हप्त्याला काय तुला कुठं ना कुठं घुमालेच पाहिजे काय? हा घरी राहत जाणं, आराम गिराम करत जाणं. हा चालली घुमाले, तेच आहे काय घुमणं घुमणं घुमणं. ऊन पाय ना किती तपून राहिली. हा एवढ्या उन्हातानात तुला घुमाले पाहिजे. आले ना घुमून मागच्याच गुरुवारी पारडसिंग्याले, झालं आता. आता काय जावं लागते कुठं?
अव घुमाले नाही म्हणून राहिली मी, घुमाले थोडी म्हणून राहिली तुम्हाला. हा आता सोमवारी लग्न आहे ना, हा सोमवारी लग्न आहे ते दिनेशचं, पत्रिका आली होती ना, त्याचा भाऊ त्याची वहिनी पत्रिका घेऊन आपल्या घरी आले होते. हा लग्नाची पत्रिका दिली, रिसेप्शनची पत्रिका दिली. हा तर रविवारी लग्न आहे, सोमवारी रिसेप्शन आहे, तर ये जा म्हणे लग्नाला ये जा ना रिसेप्शनला ये जा. तर आपल्याजवळ कपडे लत्ते आहे नाही ना, हा तर कपडे लत्ते घेऊ म्हणतो, एखादी चांगली साडी माझ्यासाठी घेतो, तुम्ही घेऊन घ्या एखादा ड्रेस, काय काय घ्यायचा आहे ते. हा आणि एखादा ड्रेस मस्त परीसाठी घेऊन घेऊ. हा आपल्याजवळ कपडे चांगले नाही ना काही नाही, लग्न यावामध्ये सारे लोक चांगले चांगले कपडे घालून येते, चांगले चांगले सजून सवरून येते, मग काय आपण काय तसंच राहावं काय? हा तर त्याच्यासाठी म्हणत होती का बा कधी चालतं मार्केटमध्ये जाऊन घेऊन येऊ कपडे.
हा तिची पण आता तुया काय आता उन्हाळभर आता तुया काय कपडे घेणं कपडे घेणंच चालू राहीन काय? हा आता लग्न आहेच आहे, उन्हाळभर लग्न आहे आता. मग आता काय प्रत्येक लग्नाला नवीन नवीन कपडे घेत राहशील काय आता? हा जुनेच तर कपडे आहे आपल्याजवळ, एवढे मोठे तर कपडे आहे. हा आता काय घ्या लागते दहा दहा कपडे, वर्षभर निरा कपडेच घेत राहतं. हा पूर्ण दुकानच मांडून ठेवतं काय घरात कपड्याचं?
कुठं कपडे आहे हो, कुठं कपडे आहे? काय एकच एक एकच एक कपडे घालता काय कुठं बी? हा इथं बी तेच कपडे आणि तिथं बी तेच कपडे, कुठं साक्षगणात जावं तेच, लग्नात जावं तेच, कुठं बारशा आरशाला गेलं तिथं इथे, हा कुठं मरणा धरणात गेलं कुठं इथे. हा काय एकच एक एकच एक कपडे घालता काय कुठं बी? बाकीच्या बाया कशा प्रत्येक फंक्शनमध्ये मस्त नवीन नवीन आणि वेगळे वेगळे कपडे घालून येते. हा तसं मस्त चांगली एखादी साडी घेऊन घेऊ म्हणतो, तुम्ही बी घेऊन घ्या ना एखादा ड्रेस, तुमच्याजवळ तर चांगले कपडे आहे नाही.
थांबून जा सध्या. एक तर इथं पैसा पाणी काही आहे नाही ना काही नाही. एक तर इथं महिन्याचा पगार आला का पूर्ण किस्ताच्या किस्ता भरणं चालू आहे. हा घराचं भाडं द्यावं लागते, एवढे मोठे किस्त, मोबाईलची किस्त, फ्रीजची किस्त, हा सारं किस्त किस्तच तर भरणं चालू आहे. आणि तुझे अजून त्याच्यात कपडे लागते चालू होऊन जाते. हा थांब ना थोडीशी थोडीशी थांब, पुढच्या महिन्याच्या पगारावर घेऊन घेऊ.
हो लग्न ह्या महिन्यात आहे ना, पुढच्या महिन्याच्या पगारावर घेऊन घेऊ म्हणजे काय पुढच्या महिन्यात करायला लावता काय त्याला लग्न? हा <laughs> हो ना, तर लग्न आता ह्या सोमवारी आहे 13-12 तारखेला आहे. हा आणि तुम्ही पुढच्या महिन्याची गोष्ट करता, पुढच्या महिन्यात तर 7-8 तारखेपर्यंत पगार होईल तुमचा. हा मग काय पुढच्या महिन्यापर्यंत काय तसंच राहायचं काय आपण? हा लग्न या जातच नाही का मग आता?
राहू दे, काय जातं लग्नात फालतू काम ना धंदा. हो ना, तर आपल्या काय एवढ्या जवळचे आहे काय ते, अशीच ओळखी आहे. हा फालतू खर्च पाणी करत जा तिथं, 100-200चं पेट्रोल खर्च करा. हा आपली मजुरी पाडा, मजुरी पाडून दिवसभर तिथं जा लागन, दिवसभर थांबा लागन एवढ्या उन्हातानात. हा काम ना धंदा फालतू काय लग्नातच जात राहा काय? हा ऊन ऊन पाय बरं किती तपते, किती ऊन तपते आता, 40-42पर्यंत टेम्परेचर जाते ना. एवढ्या उन्हात काय आता ते परीले घेऊन काय लग्न लग्नच घुमत राहायचं काय आपण आता? हा जाऊ दे, काही जाऊ नाही लग्न पग्नात.
पाहून घ्या ना आता. हा आता लग्नात कपडे वपडे नाही घ्या लागले पाहिजे म्हणून तुम्ही म्हणता लग्नाला नाही जाऊ. हा जाऊ ह्या सोमवारी घेऊन घेऊ. हा घेऊन घ्या तुमच्या ठेकेदारापासून उधार घ्या पैसे आणि घेऊन घ्या आपण लग्नासाठी, आणि चाललं जाऊ सोमवारी.
आणि घुमण्यावरून आठवण आलं, हो तुम्ही तर म्हणत होते ना का बा आपण वॉटर पार्कमध्ये नेतो, वॉटर पार्कमध्ये नेतो म्हणत होते घुमाले. हा 2 महिन्यापासून म्हणूनच राहिले. हा तर आता अर्धा उन्हाळा तर चाललाही गेला. हा कधी चालता मग वॉटर पार्कमध्ये घुमाले? हा चला ना, ह्या महिन्यात चाललो जाऊ.
हो, हा आता लई दिवसाची इच्छा आहे आपली वॉटर पार्कमध्ये जायची. हां, लई दिवसाची इच्छा आहे वॉटर पार्कमध्ये जायची. जाऊ ना आपण एखाद्या डाव, एखाद्या डाव चाललोच जाऊ. आता एक काम करा, आता कसं आहे, पुढच्या महिन्यात आता पगार होते आपला. हां, तो पुढच्या महिन्यात चाललो जाऊ मस्त. जाऊ एक दिवस मस्त सुट्टीच्याच दिवशी मस्त वॉटर पार्कमध्ये जाऊन येऊन जाऊ. हां, मस्त फुरसत काढून चाललो जाऊ लेखाले पुढच्या महिन्यात. लई दिवसाचं जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे चालूच राहते. हां, आणि कुठं घुमा फिरायला जाणं येणं होऊनच नाही राहिलं. कुठेही काही असं जाणं येणं झालं तर कुठं डायरेक्ट फक्त पाहुण्याच्या घरी. हां, तर पाहुण्याच्या घरी काही घुमणं फिरणं होते काय, ते तर कामानिमित्तच जाणं होते. मस्त चाल आता वॉटर पार्कमध्ये चाललो जाऊ पुढच्या महिन्यात. हां, मस्त घुमून येऊ एक दिवस.
कुठं चालेल मग? फन्यानफुटले? हा फन्यानफुटचं वॉटर पार्क मस्त आहे म्हणते, मस्त मोठ्या मोठ्या स्लाइड्स आहे म्हणते तिथं. हा मस्त माहोल आहे म्हणते तिथं, तर तिथंच चालाल ना मग फन्यानफुटले?
एवढ्या दूर काय जातं हो फण्यान फुटले? हां, काय जातं एवढ्या दूर? साऱ्या नागपूरच्या बाहेर आहे ते. हां, एवढ्या दूर जात बसतं जाणं आणि येणं आणि तिची काय 1200-1300 रुपये तर एका जणाची तिकीटच असन. हां, आणि आपल्याला इथून जायला लागन. हां, ST नाही जाईन तर 200-300 रुपये आपल्याला जायलाच लागते दोघा जणाले. हां, त्याच्यानं जाऊ दे. हा, फण्यान पुढले की काही जाऊ नये, मस्त इकडे जाऊ गोनापूरले. आपल्या इथून जवळपासच आहे गोनापूर. गोनापूरजवळ मस्त चांगलं वॉटर पार्क आहे म्हणते, ते चांगलं आहे. हां, आता तेवढं फण्यान पुढे एवढं तर नाही आहे, पण तरी बरं आहे इच्छा मानानं. तर इथंही पण मजा येते मस्त. इथंच चाललो जाऊ आपण एवढ्या दूर गेल्यापेक्षा.
काय हो तुम्ही बी, हा मस्त फन्यानफुटले नेवा तर गोनापूरले चाल म्हणतं. हा त्या गोनापूरच्या वॉटर पार्कमध्ये काय मजा आहे? हा थोडंसं पाणी असेल तिथं. हा आणि एवढ्या काही स्लाईड वगैरे आहे नाही. हा त्याच्यापेक्षा फन्यानफुटले किती मजा येते, किती मोठ्या मोठ्या स्लाईड्स आहे म्हणते तिथं. हा माझ्या मैत्रिणी गेल्या होत्या मागच्या महिन्यात. हा मस्त फोटो गिटो काढले त्यानं, किती मजा आली तिथं. हा हा ना, तर गोनापूरमध्ये काय आहे तिथं? हा ना, तर लहानसंच आहे ते वॉटर पार्क. त्याच्यापेक्षा फन्यानफुटमध्ये तर खूप मजा येते, तिथं चला मस्त तिथं जाऊ इथं गेल्यापेक्षा. आता चाललोच आहे घुमा फिरायला तर काय 100-500चा विचार करता? हा राहू राहिली 1200-1300 रुपये तिकीट, कुठं आपल्याला दर महिन्याला जावं लागते. हा वर्षभरातून एखाद्या डावात जाणं आहे का नाही? चाललो जाऊ मस्त, येऊन जाऊ घुमून फिरून. हा नेहमी नेहमी तर जात नाही आपण का हो बा नेहमी नेहमी जातो तर एवढा पैसा खर्च नाही करायचा. हा ते एखाद्या डावात खर्च केला तर काय फरक पडते वर्षभरातून? तसं तर जातच नाही ना आपण कुठं.
अहो, 100-500चा विचार नाही आहे. नागपूरला गेलो फण्यानपूरमध्ये तर सरकार 5-6 हजाराचा बजेट जाते दोघाच जणाचा. हां, इथून समजा जाय आले आपल्याला, जाय आले 500 रुपये. हां, तिथं 1200-1300 रुपये फी आहे. हां, एका जणाची. ते झाले मग किती झाले? 2,500 झाले. मग अजून आता नागपूरला जाशील तर मग अजून इकडे तिकडे घुमणं फिरणं, हा मग कपडे लत्ते घेणं. मग आता एवढ्या दूर गेल्यावर काय खाली हात वापस थोडी यायचं राहिलं आपण. मस्त कपडे लत्ते घेशील तर मग अजून पैसे खर्चच होते ना. म्हणून म्हणतो त्याच्यापेक्षा इच्छा इथं चाललो जाऊ वॉटर पार्कमध्ये. इथं काय इनमेन 600 रुपये तिकीट आहे फक्त. 600 रुपये तिकीट ना मस्त दिवसभर मस्त मजा येते. हां, इथंच चाललो जाऊ एवढ्या दूर गेल्यापेक्षा तिकडे.
तुम्ही तर बापा कुठं घुमा फिरायला जा तिथे पैशाचा विचार करता. हा, कुठे पैशाचाच विचार करता. मस्त घुमा फिरायला जाता तर तिथं ते चांगल्या मनानं मस्त मन खोलून पैसे खर्च करून घुमून फिरून घेत जा. हा, कुठे हे करत राहता तर.
जाऊ दे आता, ते पुढच्या महिन्याची गोष्ट आहे, जेव्हा जाऊ आपण तेव्हा विचार करू कुठं जायचं आणि काय जायचं आहे. आज स्वयंपाकात काय बनवून राहिली तू? हा, ते मिरच्याच घेऊन बसली का? मिरच्याची भाजी बनवून राहिली काय तू? हा, एवढ्या वेळची त्या मिरच्याच खुडून राहिली तर.
मिरच्याचा ठेचा बनवतो म्हणतो. हा, लय दिवस झाले हिरव्या मिरच्याचा ठेचा नाही खाल्ला. मस्त हिरव्या मिरच्याचा ठेचा, वरण आहे, भात आहे, पोळ्या आहे. हा, आणि मस्त हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवतो म्हणतो. लय दिवस झाले असं जेवण नाही केलं मस्त. हा, वरणासंग हिरव्या मिरच्याचा ठेचा काय मस्त मजा येते. हा, आणि भाकरीचं पीठ राहिलं असतं तर भाकरी बनवल्या असत्या, पण भाकरीचं पीठ नाही. हा, त्याच्यानं राहून गेलं.
काय होते नेहमी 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 त्या डाळीच बनवत राहतो. कधी वाटाण्याची डाळ तर कधी सोल्याची डाळ तर कधी तुरीची डाळ तर कधी ते मसूरची. हा, ते तर डाळ खाऊ खाऊच माणूस पागल झाल्यासारखं होऊन जाते. हा, काहीतरी मस्त चांगलं बनव. हा, काहीतरी दुसरं बनव मस्त, पनीर गिनीर हे न ते बनव. काय ते एकच एक एकच एक डाळ न फाळच बनवत राहतो कधी बी. हा, जीवावर होऊन जाते तेच ते तेच ते खाऊ खाऊ.
आणा ना तर आणून द्या ना पनीर, बनवतो मी. मला काय बनवून द्याले? हा, आणत नाही ना काही नाही ना म्हणतात हेच ते तेच ते बनवतं. आता जे घरी राहीन तेच बनवून ना. हा, आता मी थोडी जायची राहिली घ्यायले. मस्त तिकडून येताना घेऊन ये जा मग पनीर बनवून देतो तुम्हाला.
आज आणा लागन संध्याकाळी, लय दिवस झाले पनीर पालक पनीर नाही खाल्लं आपण, तर आज आणा संध्याकाळी, तर बनवतो लेकाले मस्त.
आणि संध्याकाळी पहिले दळण आणायला जा, पीठ नाही आहे घरी. आताच्या पुरतं पीठ आहे फक्त, संध्याकाळी पीठ पुरणार नाही ते. हा, भातच खा लागत नाही तर. तर आल्याबरोबर दळण घेऊन जा आणि किराणा घेऊन ये जा. किराणा लिहून ठेवतो. साखर संपली, तांदूळ संपला, लय लय मोठा किराणा संपला. हा, तर किराणा घेऊन ये जा आणि दळण तर पहिले आणला भात संध्याकाळी.
तर ठीक आहे मग, निसून ठेवतो तू, निसनास करून ठेवतो गहू, घेऊन येईन लेकाले संध्याकाळी. संध्याकाळी घेऊन येईन आणि किराण्याची चिठ्ठी लिहून ठेवतो. हां, तर किराणाही घेऊन येतो मग संध्याकाळी.
ठीक आहे ना, लिहून ठेवतो मी. ठीक आहे मग, हा, करतो मी आता फटाफट स्वयंपाक बाबा, मग जा लागते अजून तिकडे.
हो हो, कर कर लेकाले कर.